नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे कोकण लाईफ अँड फूड या चॅनलवर. नेहमीचे वरण आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर कोकणात सर्रास बनवली जाणारी चवीला आंबट गोड तिखट अशी कोकमाचे सार किंवा कोकमाची कढीची रेसिपी आज आपण पाहूया. त्यासाठी मी इथे सात ते आठ कोकम घेतले. हे घरचे असल्यामुळे आंबट असतात म्हणून कमी घेतले. बाजारचे जर असतील तर थोडे जास्त घ्यावेत. त्यामध्ये थोडे पाणी घालून भिजत ठेवायचे. वाटण करण्यासाठी थोडे ओले खोबरे, सुके खोबरं, लसूण, एक कांदा व एक चमचा जिरं घेऊन बारीक वाटून घ्यायचे. वाटताना थोडेसे पाणी घालायचे. फोडणी देण्यासाठी एका पातेल्यात एक चमचा तेल, अर्धा चमचा राई, राई तडतडल्यावर अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, सहा पाच ते सहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या, त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा तेलामध्ये घालायचा व व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा थोडा लालसर झाल्यावर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धनजिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून परतून घ्यायचा. त्यामध्येच वाटलेले दोन ते तीन चमचे वाटप घालून तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतावे. मसाल्याला व्यवस्थित तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण भिजत घातलेले कोकम पाण्यासकट घालायचे. आपल्याला हवे तेवढे त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि त्यानंतर त्याला चांगलं उकळू द्यायचं. साराला तीन ते चार मिनटात चांगली उकळी येते. त्याच्यानंतर त्यामध्ये एक आपल्याला चवीप्रमाणे मीठ व चवीनुसार थोडासा गूळ घालायचा. सा त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. असे आंबट गोड तिखट सार आपण व्हेज किंवा नॉनव्हेजबरोबरसुद्धा खाऊ शकतो. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.